नमस्कार, आज मी तुम्हाला आहे ना एकाच पिठापासून वेगवेगळे तीन प्रकारचे इथे उपवासाचे ना नाश्ता बनवून दाखवणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये झटपट असं आपलं हे छान असे मस्त तीन पदार्थ बनवून तयार होतात. आणि सोबतच याच्या सोबत आहे ना मी एक मस्त चटपटीत अशी चटणी देखील बनवणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ कुठंही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर पटकन सुरू करूयात आपण छान मस्त अशी उपवासाची रेसिपीला. तर त्याकरिता इथे मी ना एक कप भर साबुदाणे घेतलेले आहेत आणि पाव कप भगर आणि 2 उकडलेले बटाटे. तर असे आपले हे साहित्य असणार आहे. तर आता हे साबुदाणे आहे ना मी मस्त आहे ना 1-2 मिनिटासाठी चांगले भाजून घेणार आहे. तर भाजून घेतल्याने मस्त आपले जे काही पदार्थ बनवताना ते मस्त हलके फुलके आणि अगदी कुरकुरीत असे बनले जातात. तर नेहमी तर आपण उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा वरीचा भात असं बनवत असतो, पण जर का अशा पद्धतीने छान मस्त तीन प्रकारचे वेगवेगळे पदार्थ जर बनवून पाहिलेत ना तर खूप छान झटपट तर होतातच, पण अगदी मस्त चवीला देखील छानच होतात. तर उपवासाचे तुम्ही थालीपीठ म्हणू शकतात किंवा पराठे आणि छान मस्त वडेसुद्धा. तर अशा पद्धतीने मी मस्त एखाद्या मिनिटभर भाजून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे आपल्याला छान असं थंड करून घ्यायचे इथे. आणि मग आपल्याला हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मग बारीक अशी याची ना पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि सोबतच जर आपण भगर घेतली होती ना ती देखील टाकून घेणार आहे. तर भगर मी इथे ना भाजून न घेता तशीच बारीक अशी करून घेणार आहे. आणि साबुदाणे भाजून घेतले होते ना त्याच्यामुळे ना इथं पटकन अशी आपली ही मस्त बारीक अशी पावडर तयार होते. तर याच्यामध्ये मी जो काही मसाला लागतो ना तर तो तयार करून घेते इथं. तर मी इथं 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आहे ना अद्रक, 1 चमचाभर जिरे आणि 2 मोठे चमचे इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजून घेतलेले शेंगदाणे इथं वापरलेले आहेत. आणि त्याची अशा पद्धतीने आपल्याला थोडीशी ना जाडसर भरड तयार करून घ्यायची. हे बघा ह्या प्रकारे जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आहे. तर इथं मी एक मोठा ताट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये किसणी ठेवून आपल्याला हे जे काही उकडून घेतलेले बटाटे आहे ना आपल्याला ते छान मस्त अशा पद्धतीने इथं किसून घ्यायचे आहेत. तर शक्य होईल तेवढे आपल्याला बटाटे किसूनच वापरायचे आहे, कारण की आपण जेव्हा बटाटेचा पराठा बनवतो ना तर तेव्हा ते बटाट्याचे जे तुकडे राहतात ना तर ते निघत नाही किंवा बटाटा आपला कुठेही फाटत नाही. तर अशा पद्धतीने पाहू शकतात मी दोघंही बटाटे छान मस्त असे एकसारखे किसून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये जे काही आपण मसाला तयार करून घेतलं होतं वाटण तर ते टाकून घ्यायचं आहे.
आणि सोबतच याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेणार आहे आत्ताच, कारण की आपण हे सगळं बटाटे आणि ते सर्व साहित्य मिक्स करत असतो ना तर ते छान मस्त असं लागलं जातं. आता इथं मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर कोथिंबीर तुम्ही उपवासाला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर याच्यामध्ये वापरा, नाही वापरली ना तरीसुद्धा चालतं. तर इथं मी 2 चमचेभर दही टाकलेलं आहे. तर दही टाकल्याने छान मस्त आपल्या ह्या जे काही आपण पदार्थ बनवतोय 3 वेगवेगळे, त्यांना खूप छान चव येते. आणि सोबतच तुम्ही कितीही वेळ हे पदार्थ जरी ठेवले ना तर ते वातड होत नाही आणि चवीला देखील छान असे मस्त लागतात. तर अशा पद्धतीने मी हे सर्व काही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जेवढं आपल्याला जे काही आपण पीठ साबुदाणे आणि भगरीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ना, तर ते थोडं थोडं करत आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने ना मिक्स करायचं आहे. म्हणजे जेवढं आपलं जे काही बटाटेचं जे ओलावा आहे ना त्याच्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथं पाण्याचा अजिबात वापर आपल्याला करायचा नाही आहे. जेवढा ह्या बटाट्याचा जो काही ओलसरपणा आहे ना त्याच्यामध्ये हे थोडं थोडं पीठ टाकत आपल्याला छान मस्त असं आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंफार सैलसर जरी ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, कारण की साबुदाणे आपण न भिजवता वापरलेले आहेत, त्याच्यामुळे ना साबुदाणे थोडंफार पाणी शोषून घेतात. तर अशा पद्धतीने छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. बघा ह्या प्रकारेच आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त सैलसरसुद्धा मी ठेवलं नाही आहे. अगदी पोळीच्या पिठाप्रमाणे छान असं मस्त मळून घेतलेलं आहे. आता 10 मिनिटांसाठी हे पीठ आहे ना मी बाजूला ठेवून घेणार. आता इथं मी मस्त चटपटीत अशी चटणी तयार करून घेणार आहे. त्याकरिता इथे अर्धा इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि खोबरं. तर इथं ओल्या नारळाचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात. आणि 2 मोठे चमचे इथे मी भाजून घेतलेले शेंगदाणे टाकून घेणार आहे. तर हे काही सर्व काही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडीशी मी अर्धा चमचा भरे ना साखर टाकून घेणार आहे, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं आपल्याला लिंबाचा रस. तर अशा पद्धतीची आपली छान मस्त चटपटीत अशी चटणी असणार आहे. तर खूप छान मस्त चवीला लागते ही चटणी. पाणी टाकून आपल्याला छान अशी मस्त ह्या पद्धतीची चटणी तयार करून घ्यायची आहे. तर ह्या चटणीला मस्त खमंग अशी फोडणी देणार आहे मी. त्याकरिता इथे मी 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. छान मस्त कडकडीत आपल्याला तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. छान मस्त आपल्याला ह्या फोडणीला गरम असतानाच ह्या चटणीमध्ये टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही उपवासाला जिरे खात असाल ना तर जिऱ्याचा वापर करा, नाही केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीची आपली छान मस्त चटपटीत अशी चटणी इथं तयार झालेली आहे. तर आता आपले 10 मिनटंसुद्धा झालेले आहेत आणि आपलं जे काही पीठ आहे ते व्यवस्थित असं मुरून झालेलं आहे. सर्व काही आपण पदार्थ टाकले होते ना ते व्यवस्थित असे मस्त मुरले गेलेले आहेत ह्या पिठामध्ये.
आता ह्या पिठामधून थोडंसं आपण ज्याप्रमाणे पोळी लाटतो ना तर तेवढा गोळा मी इथं घेतलेला आहे आणि छान मस्त आपल्याला गोल असा ह्या पद्धतीचा गोळा तयार करायचा आहे. आणि जे काही मी इथं साबुदाणे आणि भगरचं पीठ उरवून ठेवलं होतं ना तर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने दोघी पण बाजूने हे पीठ छान मस्त ह्या गोळ्याला लावून घ्यायचं आहे. म्हणजे लाटताना आपल्याला जे काही आपण लाटणार ना तर ते खाली चिटकणार नाही, छान मस्त असं आपला जे काही पराठा आहे तो व्यवस्थित असा लाटला जातो. तर हा पराठा लाटत असताना आपल्याला जास्त जाड किंवा जास्त बारीकसुद्धा ठेवायचा नाही, मध्यम म्हणजे जसं आपण पोळी लाटतो ना तर त्याप्रमाणे छान मस्त हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने छान मस्त आपला इथं पराठासुद्धा लाटून घेतलेला आहे आणि अगदी मस्त गोल आणि कुठेही जास्त चिरासुद्धा गेलेल्या नाही आहेत. अगदी परफेक्ट आपला इथं पराठा इथं लाटून असा तयार झालेला आहे. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला जे काही साईडने ज्या एक्स्ट्राचं पीठ आहे ना तर ते अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर त्याच्याने काय होईल की जो काही आपला पराठा आहे ना तो छान मस्त अशा पद्धतीने अगदी गोल असा आपला एकसारखा बनवून तयार होतो. तर हे बघा आता हा तयार करून घेतलेला पराठ्याला लगेच आपण इथं शेकून घेणार. तर चमचाभर तेल मी इथं तव्याला मस्त पसरवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मध्यम गॅसवर हा पराठा छान मस्त दोघी पण बाजूने शेकून घेणार. तर वरूनसुद्धा छान असं मस्त तेल लावून घ्यायचं आहे. तर हा जो काही पराठा आहे ना तुम्ही एकदाच जरी लाटून घेतले ना तरीसुद्धा हे पराठे अजिबात खराब होत नाही किंवा थंड झाल्यावर सुद्धा देखील आपले हे पराठे आहे ना वातड होत नाही, खूप छान मस्त मऊ लुसलुशीत असे राहतात. तर हे बघा एका बाजूने छान मस्त भाजून झालं की दुसरी बाजूने देखील छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात किती छान मस्त आपले हे पराठे ना भाजून होतात. दोघी पण बाजूने जो काही आपला पराठा आहे ना तो छान मस्त असा भाजून झालेला आहे. तर तुम्ही पराठा म्हणू शकतात किंवा थालीपीठ देखील म्हणलं ना तरीसुद्धा चालेल. मस्त असं आपले हे बनवून तयार होतं. तर छान याच्यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. आणि ह्याच प्रकारे आपण दुसरा पराठा देखील दोघी पण बाजूने छान असा शेकून घेणार आहे. तर इथं मी ना जे काही साबुदाण्याचं आणि भगरीचं पीठ तयार करून घेतलं होतं ना तर तुम्ही आधी 9 दिवसाचं जरी तयार करून ठेवलं ना तरीसुद्धा चालतं. एकदाच बनवून ठेवा जास्तीचं, म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला झटकीपट बनवता येतील. तर हे बघा दोघी पण बाजूने आपला जो काही पराठा आहे ना तो छान मस्त असा शेकून झालेला आहे. आणि जेवढे हवे त्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने छान मस्त हे पराठे बनवून घ्या, कारण की हे पराठे ना थंड झाल्यावर सुद्धा अजिबात वातड होत नाही. अगदी मस्त मऊ लुसलुशीत आपले हे जे काही पराठे ना किंवा थालीपीठ ते राहतात. आणि सोबतच मस्त ही चटपटीत अशी चटणी. तर 10 मिनिटात आपला बनवणारा हा पदार्थ आहे, तर नक्कीच करून बघा ह्या उपवासाला. तर आपण दुसरा प्रकार बघूयात. तर त्याच्यासाठी पीठ आपलं हे तेच असणार आहे.
तर अगदी थोडंसं इथं मी पीठ घेतलेलं आहे, म्हणजे ज्या पद्धतीचा आपला लिंबू असतो ना तर तेवढा गोळा तयार होईल किंवा तेवढंच आपल्याला गोल अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा पीठ वापरायचं नाही. अशा पद्धतीने आपण जेवढे तुम्हाला नाश्त्याला लागतील ना त्याप्रमाणे इथं तुम्ही ह्या प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त छोटे छोटे इथं मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता इथे मी घेतलेले आहे आप्पे पात्र आणि त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे तूप. तर इथं तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही कशाचाही वापर करू शकतात आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये आपला जो काही नाश्ता आहे ना तर तो बनवून तयार होतो. तर पाहू शकतात इथं मला एक चमचीपेक्षा कमी मी इथं तुपाचा वापर केलेला आहे आणि एवढ्याच तुपामध्ये आपल्याला ना हे छान मस्त आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. जास्ती वरून आपल्याला तुपाची अजिबात गरज लागत नाही. तर हा नाश्ता आहे ना अगदी कमीत कमी तेलामध्ये किंवा तुपामध्ये बनवून तयार होतो. फक्त एक चमचापेक्षा सुद्धा कमी आपल्याला तूप लागणार आहे आणि खरंच मस्त आहे, अगदी कुरकुरीत असे मस्त हे छोटे छोटे बॉल्स असे तयार होतात. तुम्ही ॲप्पेसुद्धा म्हणू शकतात. मस्त असे आपले हे छान असे दोघी पण किंवा सगळ्या बाजूने छान असे भाजून घेणार. तर आपला हा थोडासा वेगळा प्रकार आहे, पण अगदी कमीच तूप लागतं किंवा तेल लागतं याला जास्त. आणि झटपट जर तुम्हाला बनवायचं असेल ना तर हा पदार्थ तुम्ही झटपट असा बनवू शकतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपला हा जो काही पदार्थ आहे तो बनवून तयार होतो. तर इथे मी गॅस आहे ना कमीच ठेवलेला आहे, कारण की बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त छान असे हे पदार्थ शिजून होतो. तर हे बघा अशा पद्धतीने मी सर्व काही बाजूने आलटून पलटून मस्त असे शेकून घेतलेले आहेत आणि छान असा आपला इथं हे बॉल्स तयार झालेले आहेत. खूप छान मस्त चवीला लागतात, अगदी झटपट असे देखील बनवून तर तयार होतात, पण मस्त असे कुरकुरीत देखील लागतात. आणि हे बघा आपला दुसरा प्रकार देखील बनवून इथं तयार झालेला आहे. आता ह्याच पिठामधून आहे ना मी तिसरा प्रकार बनवणार आहे. तर ते म्हणजे आपला जो काही आपण साबुदाणा झटपट असा साबुदाण्याचा वडा. तर हा वडा तयार करण्याआधी सगळ्यात आधी ना मी हाताला इथं पाणी लावून घेणार आहे, म्हणजे हे जे काही पीठ आहे ना हे हाताला चिटकणार नाही, अगदी व्यवस्थित आपला वडा छान मस्त अशा पद्धतीने तयार होतं. तर थोडंसं मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला चपटा वडा अशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. आणि कडेने देखील छान असा आपला हा वडा आहे ना इथं तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे थोड्याफार चिरा गेल्या असतील ना तर व्यवस्थित आपल्याला पाण्याचा हात लावून ह्या चिरा व्यवस्थित अशा करून घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे आपला छान इथं वडा तयार झालेला आहे.
तर आपल्याला जेवढे वडे हवेत ना तर ते अशा पद्धतीने इथं बनवून ठेवा, म्हणजे तेलामध्ये तळताना पटकन असे आपले हे वडे ना तळून होतात. तर अशा पद्धतीने मी छान असे वडे तयार करून घेतलेले आहेत आणि इथं मी तेलसुद्धा छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर तेलामध्ये आपण पटकन हे वडे ना सोडून घेणार. तर आणि इथं आपण जे काही साबुदाणे बटाट्याचं जे काही पीठ मळून घेतलं होतं ना तर ते आपलं पीठ आहे ना 2 ते 3 दिवस आरामात टिकतं. जर तुम्ही मस्त छान असं पीठ मळून घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं ना आणि जेव्हा केव्हा तुम्हाला हे छान असे मस्त वेगवेगळे पदार्थ बनवून खायचे असतील ना तर तेव्हा छान तुम्ही बनवू शकतात. किंवा तुमचा 9 दिवसाचा उपवास आहे ना तर मग तुम्ही असं पीठ मळून ठेवलं तर झटपट असे पदार्थ तुम्हाला बनवता येतात. तर इथं हे वडे पलटत असताना जास्त घाई गडबड करू नका, थोडेसे अशा पद्धतीने एका बाजूने मस्त असे ब्राऊन झाले की लगेच दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि दोघी बाजूने आपल्याला छान मस्त आपल्याला कुरकुरीत असे हे वडे ना तळून घ्यायचे आहेत. आणि जसं जसे आपले हे वडे तळून जातील ना तेलामध्ये तर थोडेसे मस्त अशा पद्धतीने हे वडे ना फुलून होतात. तर दोघी बाजूने छान असे आपले हे वडे ना इथं तळून झालेले आहेत. अगदी ह्या पद्धतीचेच मस्त कुरकुरीत असे आपले हे वडे तळून झालेत. आता आहे ना मी हे काढून घेणार. कलर देखील किती सुंदर असा आपल्या ह्या वड्यांना आलेला आहे.
तर याच्यापेक्षा आपल्याला जास्त हे तेलामध्ये वडे तळायचे नाहीत, कारण की आता हे व्यवस्थित असे कुरकुरीत तर तळून झालेले आहेत आणि जर जास्तीचे आपण तळून घेतले ना तर तेलामध्ये लगेच फुटले जातील. तर हे अशा पद्धतीने छान असे आपले हे वडे ना तर तयार झालेले आहेत. तर एकाच पिठापासून आपले हे 3 पदार्थ इथं मी बनवून घेतलेले आहेत. तर तुम्ही देखील बनवा ह्या नवरात्रीच्या उपवासाला छान मस्त असे हे कुरकुरीत वडे, आप्पे आणि मस्त पराठा. तर अशा पद्धतीने एकाच पिठापासून आपण वेगवेगळे किती पदार्थ बनवता येतील तर ते आज पाहिले आहेत.
आणि हे सगळे वेगवेगळे पदार्थासोबत खाण्याकरिता मी मस्त अशी ना चटपटीत चटणी देखील बनवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील बनवा. अगदी 10 मिनिटात वेगवेगळे प्रकारचे मस्त उपवासाचे पदार्थ जास्त वेळ न घेता किंवा जास्त मेहनत न करता झटपट असे मस्त हे 3 प्रकारचे पदार्थ मी इथं बनवलेले आहेत. अगदी झटपट असे तर बनवून तयार होतं, पण चवीला देखील अप्रतिम असे हे चवीचे उपवासाचे पदार्थ बनवून तयार होतात. तर मग नेहमीप्रमाणे कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून कळवा. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि ही माझी रेसिपी ना ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूयात अशाच मस्त छान छान रेसिपीसोबत.